नमस्कार, मी जय राऊत. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. हिंगोलीत बोगस कागदपत्रांवर नर्सिंग कॉलेजला मान्यता. हिंगोलीत दिनांक रायझिंग नर्सिंग कॉलेजला 2024-25साठी बोगस कागदपत्रांच्या आधारे मान्यता दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. कॉलेजने 100 बेडचे हॉस्पिटल दाखवले असताना प्रत्यक्षात केवळ 50 बेडचीच परवानगी असल्याचे उघड झाले आहे. माहिती अधिकारातून ही माहिती समोर आली असून सातत्याने तक्रारी करूनही संबंधितावर कार्यवाही झाली नाही. याच्या निषेधार्थ तक्रारदार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. या उपोषणास यशवंत संघर्ष सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष पिंटूदादा गोरे, रोहिदास चव्हाण, आप्पासाहेब आढळकर, विजू जाधव यांनी पाठिंबा दिलाय. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
शासनाची दिशाभूल करून हिंगोली जिल्ह्यामध्ये असे बरेचसे कॉलेज आहे की त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. कारण 2014पासूनचा जो नियम आहे त्या नियमबाह्य काम करून या ठिकाणी 5 ते 6 असे कॉलेज आहेत की त्यांना प्रबंधक महाराष्ट्र राज्य शुश्रूषा परावैद्यक शिक्षण मंडळ यांचे प्रबंधक आणि संचालक यांनी मिळून या महाविद्यालयाला, या नर्सिंग कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे, मान्यता दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपण सतत तक्रारी करत राहिलो की या ठिकाणी त्या आणि त्या कॉलेजला विशेष म्हणजे त्या कॉलेजला कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत, ज्या नियमामध्ये लागू असतात त्या सोयीसुविधा नाहीत आणि फक्त कागदोपत्री हे कॉलेज चालतात. वारंवार तक्रार करून सुद्धा या ठिकाणी त्या तक्रारीची दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं आज जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आमरण उपोषण करत आहे. जोपर्यंत त्या संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि जे काही ज्यांनी ज्यांनी मान्यता दिली त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाही.
जय शिवराय, जय शंभूराज, जय मल्हार. मी यशवंत संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्ष. आज या उपोषणाला दुसरा दिवस आहे. मी पाठिंबा देत आहे की या उपोषणकर्त्या जे कोण गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारावर तात्काळ यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. नसता स्वतः या संघटनेच्या वतीने मी स्वतः यांच्यावर मी उपोषणाला इशारा आणखीन देऊन मी यांना पाठिंबा देत आहे. एवढं करून मी दोन शब्द.